महेंद्र ज्वेलर्समध्ये मंगळसूत्र महोत्सवाला उत्साहात सुरुवात. 3 ग्रॅमपासून 150 ग्रॅमपर्यंत 600हून अधिक खास डिझाईन्स. अँटिक ते रोज गोल्ड, महाराष्ट्रीयन ते कलकत्ता शैलीपर्यंत सर्व काही एकाच छताखाली.
तो फक्त साज नव्हे, ते असतं सौभाग्याचं लेणं. या भावनेला केंद्रस्थानी ठेवत महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी इथं मंगळसूत्र महोत्सवाला उत्साहात सुरुवात झाली आहे. सौंदर्य आणि सांस्कृतिक मूल्यांचा संगम साधणाऱ्या या महोत्सवात 3 ग्रॅमपासून 150 ग्रॅमपर्यंतच्या सुमारे 600हून अधिक मंगळसूत्र डिझाईन्स उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. हलक्या, आकर्षक आणि हायक्लास डिझाईन्ससोबतच नववधूसाठी रॉयल लुकचे मंगळसूत्रही या महोत्सवात विशेष ठरत आहे. यामध्ये अँटिक, रोज गोल्ड, पाचू, माणिक, डायमंडसारख्या दागिन्यांचा शाही टच देणाऱ्या डिझाईनचा समावेश आहे. कलकत्ता ते महाराष्ट्रीयन परंपरेच्या विविध शैलींना समर्पित मंगळसूत्रांची रचना या महोत्सवात खास वैशिष्ट्य ठरत आहे. या महोत्सवाचा लाभ घेणाऱ्या ग्राहकांसाठी फक्त चैत्र महिन्यापुरती मर्यादित ऑफर म्हणून मंगळसूत्राच्या मजुरीवर थेट 25% सवलत जाहीर करण्यात आली आहे. राजारामपुरी तिसऱ्या गल्लीतील महेंद्र ज्वेलर्स इथं सुरू असलेल्या या महोत्सवाला ग्राहकांचा मोठा प्रतिसाद मिळत असून खास करून नवविवाहित आणि सौभाग्यवती महिलांमध्ये याची उत्सुकता दिसून येते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.